नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या माध्यमातून विचारणा केली जात आहे की आमची जर एकापेक्षा जास्त गावामध्ये शेतजमीन असेल तर आम्हाला नवीन जे आहे ते दोन वेळा रजिस्ट्रेशन करावं लागेल का फार्मर I डीसाठी, किंवा अशा बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते शेतकरी यांच्या माध्यमातून विचारणा केली जात आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. याबद्दल हा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुमची एका गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जर जमीन असेल एका शिवारामध्ये, किंवा या ठिकाणी जर एकाच व्यक्तीच्या नावाने वेगवेगळ्या गावामध्ये एकाच जे जमीन असेल किंवा एकाच तालुक्यामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जर शेतजमीन असेल तरीही काही प्रॉब्लेम नाही. तर तुम्हाला फक्त एकाच वेळा रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन करताना जेवढे तुमचे काही सातबारे असेल ते अगोदर तुम्हाला तुमच्याकडे ठेवायचे आहे आणि एक एक त्याच्यामध्ये गट नंबर आहे, ज्या ठिकाणी ज्या गावामध्ये तुमची जमीन असेल त्या संबंधित गावामधला तुम्हाला जे काही गट नंबर किंवा त्या गावातील शेत गट नंबर सर्वे नंबर टाकून तुम्हाला ते जे काही लँड आहे संबंधित शेतजमीन आहे ते तिथे तुम्हाला ॲड करायची आहे. अशा पद्धतीने एक लँड ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी लँडची डिटेल जी आहे ते फेच करायची आहे. मग परत जिल्हा, तालुका, गावाचं नाव, ज्या गावामध्ये किंवा ज्या शहरामध्ये तुमची जमीन असेल ते गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे, सर्वे नंबर टाकून जे आहे ते ॲड करून घ्यायचे. आता सपोज दोन ते तीन ठिकाणी तुमची वेगवेगळ्या गावामध्ये जमीन असेल तर तिन्ही ठिकाणचे तुमचे जे आहे ते इथे नाव ॲड होऊन जाईल. त्यानंतर काय करायचं आहे, जेव्हा लँड डिटेल तुम्ही व्हेरीफाय करसाल, व्हेरीफाय करताना तुम्हाला जे काही तुम्हाला ॲड झालेली डिटेल दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय करताना व्हेरीफाय ऑल लँड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफाय सर्व जे काही डिटेल आहे तुमची होऊन जाईल. सर्व सातबारे सर्व जमीन तुमच्या तिथे ॲड करायची आहे, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कारण की रजिस्ट्रेशन एकदाच होणार आहे त्याच्या. आणि नंबरसुद्धा तुम्हाला तुमची जमीन कितीही जरी असली तरी नंबरसुद्धा एकच मिळणार आहे तुम्हाला, रजिस्ट्रेशन I D एकच असेल, शेतजमीन मग कितीही असू द्या आणि कितीही ठिकाणी असू द्या. त्याच्यामुळे तुम्हाला सर्व जमीन इथे ॲड करायची आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला ते लिस्ट दाखवेल, ते लिस्ट तुम्हाला चेक करायचे, सर्व माहिती बरोबर असेल मग ते ॲप्रुव्हलसाठी तुम्हाला रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडे पाठवायचं आहे. म्हणजेच तुम्हाला जे काही खालच्या टर्म्स कंडिशन ॲक्सेप्ट करायचे आहे आणि सेव्हवरती क्लिक करायचं आहे, ई साईन वगैरे करून घ्यायचे आहे. ई साईन केल्यानंतर तुम्हाला एक request I D reference number मिळेल, तो नंबर नंबर किंवा I D मिळेल, ते तुम्हाला सेव्ह करून ठेवायचे. तसेच पी डी एफसुद्धा मिळणार आहे, पी डी एफ डाउनलोड करून ठेवायचे. त्यानंतर काही दिवसांनी त्याचा स्टेटस चेक करायचं असेल तर त्या रजिस्ट्रेशन I D किंवा रिक्वेस्ट I डीच्या माध्यमातून तुम्ही स्टेटससुद्धा चेक करू शकता. आणि त्यानंतर अप्रुव्हल झाल्याच्यानंतर कशा पद्धतीने डाउनलोड केलं जाते त्याचा सध्या जेव्हा अप्रूव्ह होईल तेव्हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जर एकापेक्षा जास्त गावामध्ये शेतकऱ्याची जमीन असेल तर कशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला नोंदणी करायची आहे याबद्दलची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. ही माहिती उपयुक्त वाटल्यास इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.